तुळजापूरमध्ये मस्साजोगची पुनरावृत्ती, सरपंचाच्या गाडीच्या काचा फोडून फेकले पेट्रोलचे फुगे, जिवंत जाळण्याचा प्रयत्न. धाराशिवच्या तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावच्या सरपंचावर हल्ला झाल्याची घटना घडलेली आहे. बीडची घटना ताजी असतानाच आता पुन्हा एकदा सरपंचावर हल्ला करण्यात आलेला आहे. सरपंच नामदेव निकम यांना पेट्रोल टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आल्याची माहिती मिळते आहे. गाडीच्या काचा दगडाने फोडून पेट्रोल टाकून पेटवून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. हल्ल्यात गाडीत असणारे सरपंच आणि त्यांचे भाऊ जखमी झाले आहेत. पवनचक्कीच्या वादातून हा हल्ला झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत असून रात्री 1 वाजता हा प्रकार घडलेला आहे आणि यावर हल्ला झालेले सरपंच यांनी प्रतिक्रिया दिली आहे आणि ते म्हणाले की अचानक दोन टू व्हीलरवर आले, दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होते. आम्ही जशी गाडी स्लो केली तशी डाव्या बाजूचा दरवाजा फोडला आणि पेट्रोलचे फुगे मारले, अंडी फेकून मारली. अंडी फेकून मारल्यानंतर पुढचे मला काहीच दिसत नव्हते. मग माझी गाडी परत स्लो झाली, नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला. जर असं करत असतील तर महाराष्ट्राचे काय व्हायचे? असंच जर घडत असेल तर पोलीस संरक्षण दिलं तर चांगलंच आहे, असंही सरपंच नामदेव निकम यांनी म्हटलेलं आहे.
मी रात्री तुळजापूरून इकडं जवळगाला येत असताना अचानकपणे दोन टू व्हीलर आल्या, एक लेफ्ट साईडनं एक राईट साईडनं. दोन्ही पण टू व्हीलर हॉर्न वाजवत होत्या आणि ज्यावेळेस हॉर्न वाजवत असताना मग इकडच्या साईडला रस्ता द्यायचा का इकडच्या साईडला रस्ता द्यायचा म्हणून आम्ही मधनं स्लो गाडी केली. जशी गाडी स्लो केली त्या साईडनं दणका बसला, पुढच्या दरवाजाला लेफ्ट साईडचा दरवाजा फोडला आणि त्यातनं लगेच पेट्रोलचे हे मारले, फुगे. फुगे मारून मग आम्ही फास्ट निघालो पुढं. पुढं निघता असताना मग अंडे फेकून मारले. अंडे फेकून मारल्यानंतर पुढचं मला काहीच दिसेना. मग माझी परत गाडी स्लो झाली. नंतर गाडी पेटवण्याचा प्रयत्न केला आणि राईट साईडनं पण गाडीला दगड मारले. असं केलेलं आहे.
तुमचं संशय कोणावर आहे नेमकं काय?
संशय आता कुणावर म्हणून घ्यायचा? जर असं जर चालत असेल तर काय व्हायचं महाराष्ट्राचं,
मध्ये पवनचक्कीचा एक विषय होता तुमच्या गावात, त्याच्या संदर्भात काय तुम्हाला संशय येते का त्यांच्यावर?
कसं करायचं? त्याच्या संदर्भात मी पहिल्यांदा बाईट दिली तर त्याच्यामुळं तर असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे की असं वाटतंय मला.
रात्री SP साहेब आलते का? कारवाई काय, आरोपी पिरोपी काय?
केले केले आरोपी नाही कोणी, पण कारवाई वगैरे केली, त्याची पोच वगैरे मी सगळे घेऊन आलेलो आहे.
तुम्हाला का पोलीस संरक्षण पाहिजे का काय?
आता दिलं तर चांगलीच गोष्ट आहे. असं जर घडत असेल तर मग कसं काय करणार, कसं फिरणार आणि जनतेची कामं कशी करणार? ॲक्च्युली लाईटचं काम बघायला गेलो तुम्ही, गावात दिवसभर लाईट नव्हती. आमच्या गावात शेळ्या चोरीला गेल्या म्हणून मी लाईटीचं काम बघायला गेलो. लाईटीचं काम बघून येतानाही माझ्यावर हमला झाला.
Bureau report, SBN Marathi, Tuljapur.